केसांचे विविध आजार आहेत, जसे केस गळणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे, केसांमध्ये चाई लागणे, या सर्व आजारांवर आयुर्वेदशास्त्रामध्ये अतिशय चांगले उपचार आहेत. चाई लागणे म्हणजेच Alopecia एरिएटा या आजारांवर आयुर्वेदशास्त्रामध्ये अतिशय छान असे उपचार आहेत. व्यक्तीची दिनचर्या, आहार जर नियमित केला आणि याबरोबरच औषधोपचार, लेप जर नियमितपणे चाई या आजारावर लावल्या, हा आजार बरा होऊ शकतो. आणि आपल्याला चाई या आजारावर ऑनलाईन consultation करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. केस गळणे याची काय विविध कारणे आहेत आणि त्यावर आपण काय आयुर्वेदिक उपचार किंवा घरगुती उपचार करू शकतो याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्यावा.